नातेवाईकांकडील कार्यक्रमानंतर घरी परतताना काळाचा घाला, दोन कार धडकून भीषण अपघात, दाम्पत्याचा मृत्यू, पाच जखमी. SANGLI मधील कडेगाव तालुक्यातील वांगी येथे दोन कारची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात सातारा जिल्ह्यातील खटावमधील दाम्पत्याचा मृत्यू झालाय. विकास मोहिते आणि पुष्पा मोहिते अशी त्यांची नावे आहेत. दोघेही वाळवा तालुक्यातील ताकारी येथे नातेवाईकांकडे कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रम आटपून गुरुवारी रात्री उशिरा ते खटावकडे परतत होते आणि यावेळी महाबळेश्वरहून वांगीकडे परतत असणाऱ्या कारने त्यांना समोरून धडक दिली. दोन कारची समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झालेला आहे. यामध्ये दाम्पत्य जागीच ठार झाले. अपघातामध्ये दोनही वाहनांचा अक्षरशः चक्काचूर झालेला असून इतर पाच जण जखमी झाले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की खटाव येथील विकास भिकू मोहिते हे मोटारीतून ताकारी तालुका वाळवा येथे नातेवाईकांकडे कार्यक्रमासाठी आले होते. गुरुवारी रात्री उशिरा कार्यक्रम आटोपून ते पत्नी पुष्पा आणि इतर काही नातेवाईकांसह वांगी कडेपूर मार्गे खटाव येथे परतत होते आणि यावेळी जमीर इलाही आवटी राहणार महाबळेश्वर जिल्हा सातारा हा प्रवासी मोटार घेऊन महाबळेश्वरला कडेपूर वांगीमार्फे SANGLI च्या दिशेने निघाला होता. वांगी येथील वाल्मिकनगर परिसरातील ताकारी योजनेच्या कालव्यावरील पुलाजवळ जमीर आवटीच्या मोटारीने समोरून येणाऱ्या विकास मोहिते यांच्या मोटारीस जोरदार धडक दिली. ही धडक एवढी जोरदार होती की दोन्ही मोटारींच्या पुढील भागाचा पूर्णपणे चक्काचूर झाला. या भीषण अपघातात मोहिते दाम्पत्याचा जागीच मृत्यू झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.